पुण्यातील शिवाजीनगर परिसरात असणाऱ्या आशानगरमध्ये जी पुणे महानगरपालिकेच्या वतीने एक पाण्याची टाकी बांधण्यात आलेली आहे, या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. मात्र या आंदोलनावर, या उद्घाटनावरूनच कुठेतरी श्रेयवादाची लढाई जी आहे ती रंगल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार यांनी उद्घाटन करण्या अगोदरच काँग्रेसचे माजी नगरसेवक दत्ता बहिरट यांच्या नेतृत्वाखाली त्याचं आंदोलन उद्घाटन जे आहे ते करण्यात आलं आणि या उद्घाटनामुळे काही काळ परिसरामध्ये तणावाचं वातावरण जे आहे ते देखील निर्माण झालं होतं. अजित पवार यांनी उद्घाटन करण्या अगोदरच या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन जे आहे ते करण्यात आलं. काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि एकंदरीतच यामुळं परिसरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण जे आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.